तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून मुबिना मुलाणी यांचे पारडे जड. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच ओबीसी अल्पसंख्याक समाजातील चेहऱ्याला देणार संधी. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख तसेच पंचायत समिती सदस्य मुबिना मुलाणी यांना संधी मिळणार. सध्या आगामी विधानसभा निवडणुकीचे वाज लागले आहेत. सर्वच नेते मंडळी आपापल्या विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुती बेरजेचे राजकारण करत विधानसभेच्या तयारीला लागलेली दिसते आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच ओबीसी अल्पसंख्याक समाजातील नव्या चेहऱ्याला संधी मिळणार. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून ओबीसी अल्पसंख्याक समाजाच्या माध्यमातून नवा चेहरा म्हणून शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख तसेच पंचायत समिती सदस्य मुबिना मुलाणी यांना संधी मिळणार असल्याची चर्चा जनसामान्यातून होताना दिसत आहे. विधानसभेची रचना झाल्यानंतर सोलापूर शहर मध्य मतदारसंघावर आतापर्यंत खासदार प्रणिती शिंदे यांच्या रूपाने काँग्रेसचे वर्चस्व राहिले होते. यापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता. शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत, माननीय ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या निकटवर्तीय समजले जाणाऱ्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मुबिना मुलाणी या आहेत. यामुळेच या मतदारसंघावर शिवसेनेचा झेंडा पुन्हा फडकवण्यासाठी शिवसेनेकडून उमेदवार म्हणून ओबीसी अल्पसंख्याक समाजातील मुबिना मुलाणी यांना उतरवणार आहेत.
नमस्कार मॅडम.
जय महाराष्ट्र.
आज जे आहे लोकसभा निवडणूक झाली, आता पडकमजी वाजले ती विधानसभा निवडणुकीचे, तर नेमकं काय वाटतंय, नेमकं कशी परिस्थिती आहे? आज पक्षनिरीक्षकाकडून विजयजी चौगुले पक्षनिरीक्षक म्हणून आले होते सांगोला तालुक्यामध्ये. आज तुमचा मेळावा झालाय, काय नेमकं सांगाल शिवसेनेबद्दल, काय नेमकी परिस्थिती आहे?
आज आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला विधानसभा आणि शहरमध्ये विधानसभा मतदारसंघासाठी प्रभारी म्हणून ज्यांची नेमणूक केली ते नेते आदरणीय विजयजी चौगुले साहेब आले होते. त्यानुसार सांगोला तालुक्यामध्ये सांगोला तालुक्याच्या वतीने आदरणीय लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे सांगोल्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला होता. त्या मेळावा आयोजित केल्यानंतर त्यातील तालुक्यातील तरुणांना रोजगार मिळावा म्हणून एक दुसराही कार्यक्रम त्यांनी तरुणांना रोजगार मेळावाही आयोजित केलेला होता. प्रचंड प्रमाणात त्यांना उत्साह आहे लोकांमध्ये आणि नक्कीच आदरणीय शहाजीबापू पाटील यांनी जे मतदारसंघामध्ये शहाजीबापूंचा विजय 786 मताने झाला, परंतु आणखीन एक महिना 2 महिन्याच्या काळामध्ये मला विश्वास आहे की 7,000 कोटीचा निधी देऊन जितकं मदत होतं ते त्याच्यापेक्षाही जास्त निधी देऊन आदरणीय शहाजीबापू या मतदारसंघातील विकास करणाऱ्याची मला निश्चित खात्री आणि त्यांचा ते आमदार तर आहेतच, परंतु नामदार करण्यासाठी सर्वजण आम्ही आज तयारीत आहोत.
सध्या आता विधानसभा निवडणुकीसाठी सर्वे चालू आहे. त्या माध्यमातून सर्वे करण्यासाठी नेमकं काय कमी पडते, कसा विकास झाल्यावर तिथं कोण इच्छुक आहेत, असे अनेक बहु इच्छुक आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये. त्यासाठी ते प्रत्येक मतदारसंघात फिरणार असं सुद्धा आम्हाला माहिती मिळते. तर त्यानुसार पंढरपूर असो किंवा बाकी इतर मतदारसंघ असो, अनेक मतदारसंघामध्ये महायुतीकडून अनेक नवीन चेहरे दिले जाणार आहेत असंही बोललं जातंय. कारण लोकसभेला जो फटका बसला काही विधानसभा मतदारसंघ, सॉरी, लोकसभा मतदारसंघामध्ये, ती पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सुद्धा काही गोष्टी ते पारखतायत आणि त्यानुसारच निर्णय घेतात की इच्छुक कोणी नवीन चेहरा देण्याची संधी नवीन चेहऱ्याला संधी देण्याचा ते प्रयत्न करतायत. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर त्यांनी जी नॅरेटिव्हिटी पसरवलेली होती, पण ती विषय वेगळा आहे की प्रचंड प्रमाणात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, मला वाटतं आजपर्यंत एवढ्या जनतेत जाऊन काम करणारे पहिले मुख्यमंत्री बाई एकनाथरावजी शिंदे साहेब असतील. आता तुम्ही बघा, आता सध्या असलेली लाडकी बहीण योजना आहे, प्रचंड उत्साह आहे. सांगोला तालुक्यातून 45,000 फॉर्म भरण्याचं काम केलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यातून इतका प्रतिसाद आहे त्या योजनेला. आणि असं कोणी काय जरी बोललं तर काही काही फरक पडणार नाही, कारण प्रचंड प्रमाणात 18 9 24 तासातून 22 तास, मला वाटतं मुख्यमंत्री झोपत असतील की नसतील. ज्या दिवशी साहेबांनी हा मुख्यमंत्री झाले, परंतु आजपर्यंत साहेबांनी जो झोकून दिलेला आहे जनतेसाठी की जिथं रोडवर जरी थांबलं तर जनतेसाठी सही करणारे मुख्यमंत्री, असे जे ज्यांची ओळख आहे सर्वसामान्यांसाठी, शेतकरी असतील, महिलासाठी, यांना न्याय देण्याचं जर काम खऱ्या अर्थाने कुणी केलं असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब. आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली या विधानसभेच्या ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या, त्या विधानसभेच्या निवडणुकाही लढवण्या जाणार आहेत. आणि निश्चितपणे आगामी काळामध्ये त्यांच्याच रूपाने महाराष्ट्राला एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून साहेब काम करतील आणि प्रचंड प्रमाणात मध्ये महायुतीचं सरकार बनणार यात निश्चिंत राहावं असं मला वाटतं.
काही समाज माध्यमामध्ये व मीडिया हाऊसमध्ये काही दिवसापूर्वी आपली एक न्यूज आली होती की सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आपण इच्छुक आहात म्हणून, याबद्दल तुम्ही काय सांगताल? कारण तिथं मोठ्या प्रमाणात सोलापूर लोकसभा मतदारसंघ, सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आहे आणि तुम्ही एक मुस्लिम महिला म्हणून शिवसेनेच्या वतीने त्यांच्या कोर कमिटीला तुम्ही अशी कुठली मागणी करणार आहात का विधानसभा उमेदवारीची?
हे बघा, आत्ताच झालेल्या लोकसभेच्या ज्या लोकप्रिय आमदार म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं राजकारणवीर प्रणिता शिंदे यांनी ज्या मुस्लिम मताच्या मतावर माझ्या समाजाचं 70% मतदान आहे तिथं, त्या मतदानावर 3 टर्म त्यांनी आमदारकी भोगली, परंतु त्यांना लोकसभे संसदेत त्यांनी त्या समाजाला आरक्षण मिळावं याची बाजू मांडली नाही, याचं दुःख मला कायम राहील. कारण मी सोलापूर महिला जिल्हा प्रमुख आहे आणि पंचायत समिती सदस्य आहे. आदरणीय मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, आमचे नेते आरोग्यमंत्री सावंतसाहेब यांच्या, आरोग्यमंत्री तानाजी सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाने शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी जी जी जबाबदारी दिली ते प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठतेने मी आजपर्यंत पार पाडलेली आहे. आणि मला विश्वास आहे की सावंतसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि मी करणारच, कारण मी पंचायत समिती सदस्य पण आहे. माझ्या समाजाचं तिथं मतदान आहे, 70,000 समाजाचं मतदान आहे आणि त्या समाजातला महिलांना तिथं कामगार आहेत, म्हणजे रोजंदारी करून जे जगतात अशा लोकांचा तिथं समूह आहे आणि त्या लोकांना, तरुणांना, महिलांना रोजगार निर्माण देऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्यांचं 18 विश्व दारिद्र्य संपवण्यासाठी आणि तरुणांना रोजगार मिळण्यासाठी IT hub येणं गरजेचं होतं त्या ठिकाणी. परंतु कुठलाही बोलबाला करणाऱ्या प्रणितीताई शिंदे आमदार आहेत, त्यांनी कसलाही विकास केला ना, साधं एक ब्रिजसुद्धा त्या शहरामध्ये बघायला मिळणार नाही.
आज त्या मतदारसंघामध्ये आज मोठ्या प्रमाणात महिलांना, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या 11 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही महिलाने कुठेही मागणी केलेली नाही आणि महिला म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुम्हाला उमेदवार देतील, तसं प्राधान्य देतील का उमेदवारीला?
समाजाचा एक नवीन चेहरा,
समाजाचा एक विशेष निश्चितपणे साहेब, माझं काम आहे, मी जिल्हा प्रमुख आणि पंचायत समिती सदस्य आहे आणि आरोग्यमंत्री आमचे ताना सावंत साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली मी काम करते आणि मी त्यांच्या कानावर तसा विषय घातलेला आहे.
विशेष विशिष्ट चेहरा म्हणून.
आणि माझ्या कामाची काम पाहून की समाज तर आहेच, परंतु माझ्या कामाची पोचपावती मला निश्चितपणे आगामी काळामध्ये त्यांनी मला देतील याची मला निश्चितपणे खात्री आहे.